हॅलो नमस्ते फ्रेंड्स, आज आपण कोबीची भाजी करणार आहोत. कोबीची भाजी सुकी आणि पातळ अशा दोन्ही प्रकारची आपण भाजी करणार आहे कोबीची. त्यासाठी मी कोबी ना दोन कोबी घेतलेत, चिरून घेतले अगोदर चांगले, नंतर स्वच्छ पाण्यामध्ये भिजायला घातले, मीठ टाकून चांगले अर्धा तास भिजायला घालायचे, नंतर चार पाच पाण्याने धुवायचे, म्हणजे कोबीमध्ये सगळी घाण जाते. आणि आपण त्याला कुकरमध्ये उकडून घेऊया आधी. मी छोटा कुकर घेतला आहे, कुकरमध्ये मी त्याला टाकून एक दोन शिट्टे काढून घेते. दोन शिट्टी झाली की सगळी आपण हा त्यातली वाफ काढून घ्यायची आणि नंतर मग पातळ आणि सुकी अशी दोन्ही प्रकारची भाजी करून घेऊ. कोबी कुकरमध्ये उकळला ना काय होतो तर सगळं त्यातले जंतू वगैरे काय असेल ना ते चांगले मरतात आणि चांगलं शिजलं जातो. कोबी नेहमी चांगला शिजायचा असतो. त्यामुळे कधी कधी काय होतं कोबी ना कढईमध्ये चांगलं शिजलं जात नाही. कच्चा कोबी तर कधीच खायचा नसतो. आपण नेहमी कोबी चांगला शिजवूनच खायचा. कुकरमध्ये अगदी चांगला शिजतो दोन शिट्ट्यामध्ये. अशा प्रकारे मी कुकरमध्ये हा कोबी आता चांगला शिजवून घेते दोन शिट्ट्या लावून. हे पहा, आता कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलंय. आता कुकर लावून घेते मी. त्याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊया. आता तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊ कोबीचं. आता मी पातळ आणि सुकी दोन्ही भाजी करणार आहे ना, त्यासाठी मी घेतल्या ते हिरव्या मिरच्या, खूप साऱ्या हिरव्या मिरच्या घेतल्या, कारण दोन भाजीसाठी लागणार आहे ना त्या, एकत्रच करणार घे वाटून करणार आहे मी. आलं घेतलं खिसून, मीठ, ओलं खोबरं होतं माझ्याकडं, म्हणजे ओलं नसेल वाळं असेल तर चालतं, ओलं खोबरं घेतले, लसूण, जिरेची पावडर घेतली, जिरे पण घेतली आणि शेंगदाणे. शेंगदाणे शेवट आपल्याला आबडधोबड वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. आणि कोथिंबीर पण घ्यायची असते, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून मी एवढं घेतले. आता आपण हे सगळं बारीक करू मिक्सरमध्ये, तोपर्यंत कुकर शिट्टी होते आपली.
आता आपण कुकरच्या शिट्ट्या होईस्तोपर्यंत वाटण परतून घेऊया. सुक्या भाजीचं करू आधी. हे पहा मी हे पहा मी वाटण वाटून घेतलं आहे. आता आपण ह्यात धना पावडर टाकायची विसरली माझी. मी आता परत वरनं थोडंसं धना पावडर टाकते, म्हणजे चव चांगली लागते. कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकूया. तेल चांगलं गरम झालं ना की आपण मोहरी टाकू त्यामध्ये. गॅस जरा बारीक करूया आता, तेल खूप तापलंय. नंतर आपण जिरे पण टाकू. गॅस बंदच करूया, खूपच तापलंय ते. आपली फोडणी जळती ना हळद वगैरे, त्यामुळे बंद करायचं गॅस या ठिकाणी. आता हळद टाकूया, थोडं हिंग पण टाकूया. हिंग टाकू थोडं. आता ह्या ह्याच्यामधले आपण थोडी मीठ टाकणार आहोत सुक्या भाजीसाठी, आणि ही निम्मी आपण पातळ भाजीसाठी तसेच ठेवूया चटणी. मी हिरव्या मिरचीचा कोबी केला, तुम्ही तांबड्या तिखटात सुद्धा करू शकता. आता आपण हे चांगलं परतून घेऊ. आता आपल्या दोन शिट्ट्या झाल्या आहेत कुकरच्या, ह्या त्या कुकर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण हे जी हवा काढून घेऊया. वाफ वाफ काढताना आपल्याला हळूहळू असं वरती करायची आणि वाफ काढायची. एकदम झाकण उघडायचंच नाही. अशी आपण सगळी वाफ काढणार आहे. हे पहा, आता सगळी कुकरची सगळी वाफ निघली आहे. आता मी हे झाकण काढते.
आणि हे परतला आहे ना मसाला सुक्या भाजीचा, त्यासाठी त्यात मी टाकते हे काही काढून, काही कोबी काढायचं आणि ह्यात टाकायचं. नेहमी आपण सुकी करणार आहोत तर नेहमी पातळ करणार आहे. त्याला निम्मा कोबी काढून घेते मी. आता मी पातळ थोडा ठेवला आहे कोबी कुकरमध्ये. आता ह्यामध्ये आपण डाळ टाकूया. हरभरा डाळ घेतली मी धुवून स्वच्छ निवडून, त्यात निम्मी टाकते आणि ह्या कुकरमध्ये पातळ निम्मी टाकते. आता आपण थोडंसं वरून मीठ टाकणार आहोत त्याला. वाटणात पण टाकलेलं आहे, त्यामुळे वरून थोडं टाकायचं परतताना. आता आपण हे दुसऱ्या गॅसवरती ठेवून देऊया शिजायला. इथं पातळ कोबी करू, इकडे ठेवूया आपण. हे झाकण टाकूया ह्याच्यावरती आणि मंद आचेवरती ते शिजून देऊया. तर इकडे आपण राहिलेला पातळ कोबी करून घेऊ. त्याची फोडणी करू आपण आता. तेल टाकूया, आपल्या आवडीप्रमाणे तेल टाकायचं. ते दोन अडीच पळ्या तेल टाकलं.
तेल तापलं मोहरी टाकू. मोहरी तडतडली की आपण जिरी टाकू त्यात. गॅस बारीक करूया. हळद टाकायच्या वेळेस गॅस नेहमी बारीक करायचा, नाही तर हळद जळते किंवा बंद करायचं. हळद टाकते, थोडंसं हिंग पण टाकले आणि मेथी पूड आहे माझ्याकडे थोडीशी, ते मेथीची पूड पण टाकते थोडी फोडणीला. आता मी हा राहिलेला मसाला परतून घेते चांगला. त्यामुळे मसाला चांगला परतायचा, तेल सुटोस्तर हा राहिलेला हिरव्या मिरचीचं वाटण आहे आपलं, ते चांगलं परतून घेऊ आपण. आता हे चांगलं तेल सुटोस्तर परतायचं. हे पहा, मी आता चांगली हिरवी मिरची परतली वाटण आणि तेल सुटलं आहे त्याला फार. आता हे पातळ भाजीचं आहे. आता मी ह्यामध्ये टाकते ते कोबी, राहिलेला कोबी टाकूया आपण ह्यामध्ये. आपल्याला थोडासा रस्सा करायचा आहे, मग आपण रस्सा पाणी टाकू थोडंसं या भांड्यामध्ये वाटणाचे घेऊन. अशा प्रकारे कोबीची पातळ भाजी आणि इकडे सुकी भाजी झाली आहे कढईमध्ये. ही सुकी भाजी आपली तयार झाली आहे कोबीची, ही सुकी आणि ही पातळ झाली आहे. आता ह्याला आपण चांगले उकळून देऊया बारीक गॅसवरती. ही सुकी भाजी झाली तोपर्यंत आपण काढून घेऊया. तिला आता आपण काढून घेऊ. आता आपली कोबीची सुकी भाजी तयार आहे.
आता आपली ही पातळ भाजी आपली होती अजून. हे बघा आपलं आता ही रस्सा भाजी पण झाली आहे कोबीची. आता आपण ही बारीक गॅसवरती आपण काय करणार, ह्याला बारीक गॅसवरती मंद आचेवरती चांगली तरी येस तर शिजून देणार, असं बारीक ठेवणार. गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवरती आता आपण ह्याला शिजून देऊ. झाली ती शिजलेली आहे, पण आपण थोडी बारीक तरी येण्यापर्यंत आपण थोडंसं करू. अशा प्रकारे आपले हे कोब्याच्या दोन्ही भाज्या झाल्या आहेत मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.